अंधांसाठी आधारवड ठरलेल्या हेलन केलर यांच्या जयंतीचं औचित्य साधून Kolhapur आत कार्यक्रम घेण्यात आला. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ तसंच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं दहावी बारावीत यशस्वी ठरलेल्या दृष्टीहीन विद्यार्थ्यांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला.
दृष्टी नसली तरी प्रचंड दूरदृष्टी लाभलेल्या काही अंध विद्यार्थ्यांनी दहावी बारावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केले. या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ एम्पायर टॉवर इथल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यालयात पार पडला. राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या पुढाकारातून पुष्कराज क्षीरसागर यांच्या हस्ते दृष्टीहीन विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान दृष्टीहीनांना स्वतंत्र जागा उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न व्हावेत अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत संघासाठी जागा मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू अशी ग्वाही पुष्कराज क्षीरसागर यांनी दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस भगवान, Kolhapur जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राहुल शहा, मंदार सबनीस, प्रशांत हडकर, वैभवी सुतार, शरद पाटील, रवी कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.